इथं बघू शकता तुम्ही, हा सिंगल डोअर फ्रीजचा कॉम्प्रेसर आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, ह्याला relay O L P कसं लावायचे ती योग्य पद्धत तुम्हाला दाखवणार आहे. तर बघू शकता तुम्ही, हे जे आहे कॉम्प्रेसरचे तीन टर्मिनल आहेत. सगळ्यात जो वरचा आहे तो कॉमन, आणि जो डाव्या साईडचा आहे तो स्टार्टिंगचा आहे, आणि जो राईट साईडचा आहे, उजव्या साईडचा जो टर्मिनल आहे तो आहे रनिंगचा टर्मिनल. हा जो ओ एल पी आहे, ओ एल पी जो कॉमनचा जो पॉईंट आहे, म्हणजे सगळ्यात जो वरचा जो टर्मिनल आहे त्याला हा आपल्याला ओ एल पी लावून घ्यायचा आहे सुरुवातीला. हे बघू शकता तुम्ही, ओ एल पी पहिल्यांदा लावून घ्यायचा आहे आणि नंतर काय करायचं, जो हा रिले आहे, रिलेचे हे जे दोन होल आहेत ते होल पहिल्यांदा वरती धरायचे आहेत. हे असं बघू शकता तुम्ही, हे जे स्टार्टिंगचा आणि जो रनिंगचा जो टर्मिनल आहे कॉम्प्रेसरचा, तिथं हे दोन जे होल जे आहेत तिथं मॅच करून आपल्याला हे रिले तिथं जॉईंट करून घ्यायचं आहे. आणि फ्रीजचे जे कॉमनचे आणि जे रनिंगचे जे दोन वायर आहेत तुम्ही बघू शकताय, हे जे कॉमनची जी एक वायर आहे, कॉमनची एक वायर आपल्याला कुठे घ्यायचे, ओ एल पी लावून घ्यायचे, आणि जे रनिंगचे वायर आहे ते कुठे लावून घ्यायचे, जे कॉम्प्रेसरचा रनिंगचा जो टर्मिनल आहे, म्हणजे जो कॉम्प्रेसरचा रनिंगचा टर्मिनल कोणत्या साईडला, उजव्या साईडला होता, तर आपल्याला उजव्या साईडलाच एक वायर लावून घ्यायचे आहे. इथं बघू शकता जी रनिंगची जी वायर आहे त्या कॉम्प्रेसरची ते रिलेचे आपल्याला उजव्या साईडला आपल्याला लावून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तो कॉम्प्रेसरचा relay O L P तुम्ही जॉईंट करून घेऊ शकताय.